हॅलो, तर नमस्कार सर्वांना. या या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या कसा B.P चेक करू शकतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी या व्हिडिओमध्ये मेडटेकची B.P मॉनिटर मशीन वापरली आहे. मार्केटमध्ये खूप अशा मशीन येतात, जसे ॲक्युचेक, डॉक्टर मॉर्फिन वगैरे ह्या नावाने मशीन येतात. तुम्ही कोणतीही मशीन वापरू शकता. चला तर मग आपण आता B.P चेक करूया. आणि सिस्टोलिक B.P म्हणजे काय, डायस्टोलिक B.P म्हणजे काय तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्ही बेल्ट लावून घ्यायचा आहे. जो तुम्हाला बेल्ट लावल्यानंतर जो ॲरो मार्क दिसन, दोन मिनटं मी तुम्हाला दाखवतो. हा जो ॲरो मार्क तुम्हाला दिसत आहे तो पुढच्या साईडने हवा आहे आणि जो पाईप दिसत आहे तोही पुढच्या साईडने ह हवा आहे. वाकडा तिकडं किंवा पाठीमागच्या साईडने नाही पाहिजे. कोपऱ्यापासून दोन बोटवर बेल्ट लावायचा आहे. चला तर मग मी आता मशीन चालू करतो. सर्वात पहिल्यांदा B.P काउंट होतो तो डायस्टोलिक व त्याच्यानंतर सिस्टोलिक व त्यानंतर आपल्या पल्स रेट दिसतात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सिस्टोलिक B.P म्हणजे काय, जेव्हा हार्ट आपला कॉन्ट्रॅक्ट होतो त्याला सिस्टोलिक B.P म्हणतात. म्हणजे जेव्हा हार्ट आपला पंप होतो त्याला सिस्टोलिक B.P म्हणतात. आणि डायस्टोलिक B.P म्हणजे जेव्हा हार्ट आपला रिलॅक्स होतो त्याला डायस्टोलिक B.P असं म्हणतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. नॉर्मल पल्स रेट साठ ते शंभर हवे. चला तर मग आता रीडिंग येईन आपल्याला एकाच मिनटात. हे रीडिंग आलेलं आहे. आम्ही तुम्हाला हे दुसरं पण दाखवत आहे. जर आपण मशीन अशीच ठेवली तर आपल्याला मशीनमध्ये काय येतं हे तुम्हाला मी दाखवत आहे ना, आपण हात वगैरे लावतात. आणि लास्टला मी तुम्हाला स्लाईडही दाखवलेली आहे, नॉर्मल B.P किती हवा आहे. हे एरर आलेला आहे आणि या स्लाईडमध्ये तुम्हाला दिसत असेल normal B P, high B P.